दुःखात सावरण्याची शक्ती नगद नारायण बाबा देव अशी त्यांनी आम्हाला अगोदरच बोलले होते आणि आत्ता त्यांचं नियोजित कार्यक्रम असल्यामुळे ते इथं थांबले नाहीत त्यांना असंच बोलणं झालं की ते अजून एक दोन तीन दिवसात म्हणजे मी तिकडे येणार आहे जरी बोलणं झालं असेल तरी मी तिथं तुम्हाला भेटायला येत आहे नगद नारायण बाबांच्या समाधीचं सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि या दुःखातून जे देशमुख कुटुंबीयावर दुःख आहे या दुःखात जो सगळा सगळेजण उभे आहेत न्यायाच्या भूमिकेत सगळे आहेत त्यांचं पाठबळ असंच आम्हाला न्याय मिळेपर्यंत नव्हे तर पुढं पण राहिलं पाहिजे असं मी माझ्या मनात बोललो आणि इथं आल्यानंतर सगळे लोक इथं आले आणि जे आमच्या न्यायासाठी सगळ्यांनी जे मागणं मागितलेलं आहे आम्ही न्याय मागत राहू न्याय मिळवून घेऊ आणि त्याच भूमिकेत कायम राहू म्हणजे खर तर फक्त पंचावन्न दिवसापासून आम्ही बघतो की न्याय मागण्यासाठी रस्त्यावरची लढाई बघितली आणि न्यायालयीन पातळीवरची लढाई बघितली पोलीस पातळीवरची लढाई बघितली मात्र आता आज दोन्ही गडाकडे जाऊन तुम्ही परत तीच मागणी करता की आम्हाला तर तुम्हाला सांगतो आमचं कुटुंबीय जे दुःखात एवढे आहे की आम्ही न्यायाची बाजू सोडून आतापर्यंत इकडं तिकडं कुठं गेलोच नाहीत पण पंढरपूरला मोर्चा होता तिथं भगवा तिथं विठ्ठल टुक्माच्या मंदिरामध्ये आम्हाला नेलं गेलं की देशमुख कुटुंबियाला या सावरण्यातून या दुःखातून सावरण्याचं बळ येऊ दे आणि जे काही चुकीच्या गोष्टी प्रसारमाध्यमाकडे गेल्या होत्या भगवानगडावरून त्यांनी सांगितलं तसं की मला ही दुसरी बाजू किंवा हे सगळं मला माहीत नव्हतं आणि मग ते दाखवणं इतकं महत्त्वाचं होतं की ते दाखवल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना पण सांगतील ते की ज्या गोष्टी आपण त्यांना दिल्यात जे ज्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी किंवा जे गुन्हेगाराची मानसिकता त्यांना वाटलं की त्यांना गुन्हेगारांना काय त्रास दिला की गाव गावकऱ्यांनी तर गुन्हेगारच गावात खंडणी मागण्यासाठी वारंवार येत होते त्यांनी दलित बांधवांना अमानुषपणे मारण्याचा प्रयत्न केला त्यांना मारलं काठ्यांनी हे वाचवण्यासाठी संतोषांना देशमुख गावचे प्रमुख म्हणून तिथे गेले होते आणि त्यांची हत्या करण्यात आली तर त्यांची मानसिकता तपासण्याची गरज आहे असं त्यांनी देखील मान्य केलं आणि त्यांची पार्श्वभूमी आम्ही जी काय आहे आणि संतोषांनाच नव्हे तर पूर्ण गावाची पार्श्वभूमी काय आहे पोलीस यंत्रणेकडून दिलं जाणारं सर्टिफिकेट मसाजोग गावाला दिलेला आहे ते तुमच्याकडे सुद्धा आम्ही देणार आहोत जेणेकरून तुम्हाला मसाजोग गावची पार्श्वभूमी केवळ एका व्यक्तीपुरती नाही तर सगळ्या गावाची काय पार्श्वभूमी आहे चार हजार लोकसंख्येचं गाव आहे त्या लोकांची पार्श्वभूमी काय आहे ते तुम्हाला खऱ्या अर्थानं त्यावेळेस कळेल कायदा आपल्या ठिकाणी काम करत आहे यंत्रणा काम करत आहे पण आता हे धर्म सत्तेवर हो, कडे जाणं तुम्हाला कितपत हे वाटत यांचा सुद्धा मोठा आधार नारायणगड भगवानगड पंढरपूर नाही हे बघा संप्रदायामध्ये जे दुःख दुःखातून सावरण्याची जी ताकद आहे ती खरी संप्रदायात आहे संप्रदायातले आचार विचार जे पुराणातल्या सगळ्या गोष्टी आहेत जे साधू संत होऊन गेले त्यांना किती यातना भोगाव लागलेल्या आहेत यातून ह्याचे जे प्रत्यय आहेत पुढं ते या महंताकडून आपण घेणं आणि ते रुजवणं यातून आपलं दुःख कुठंतरी बाजूला सारून पुढे यायचं कसं हे सांप्रदायातूनच होऊ शकतं म्हणून आम्ही भगवान गडावर गेलो तिथं खूप जाणं गरजेचं होतं ज्या गोष्टी आपल्याकडं होत्या त्या तुमच्याकडे सुद्धा सध्या नाहीत पण मी सगळ्यांना त्या गोष्टी ज्या तिथं गडावर दिल्या नामदेव शास्त्री महाराजांना महंत नामदेव शास्त्री महाराजांनी देखील त्या घेतल्या आणि सांगितलं की ह्या गोष्टी मला माहीत नव्हत्या त्या ज घोटी गोष्टी माहीत असत्या तर कदाचित त्यांनी हे उद्गार पण काढले नसते त्यांना ही गोष्ट माहीत नव्हती हे त्यांनी आम्ही मुद्दा म्हणून विचारलं लास्टला की बाबा हे तुम्हाला सगळं माहीत होतं का ते म्हणले मला ह्याच्यातली एकही गोष्ट माहीत नव्हती मग ठीक आहे म्हणलं आम्ही हे सगळं दिलं तर यापुढं हे या या जे गुन्हेगार आहेत यांची कोणी बाजू घ्यायला गेलं तर तो खरा जातीवादी ठरल असं आम्ही त्यांना सगळं बोललो त्यांना देखील आम्हाला सांगितलं आणि आम्ही तिथून आलो परत नारायणगडावर आलो दर्शन घेतलं बाबांशी बोलणं झालं बाबाने पहिले देखील सांगितलं बोलले होते सांत्वन केलं होतं आता ते एक दोन दिवसामध्ये मसा जोगला येणार आहेत असं त्यांनी मला फोनवर बोलले